देशात लोकसभेच्या निवडणुकाची चाहूल लागत असताना महायुतीकडून संपूर्ण ठिकाणी एकाच दिवशी महायुतीच्या महामेळाव्याचे येत्या चौदा तारखेला आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच निमित्ताने लातूर शहरात पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत पुन्हा एकदा खासदार sudhakar shrangare यांच्या नावाची चर्चा व पसंती बाबत घटक पक्षात एकवाक्यता दिसून आली आहे. त्यामुळे माणसातील खासदार म्हणून खासदार sudhakar shrangare यांचं नाव चांगलं चर्चेत आल्याचं दिसून येतंय.
अध्यक्ष असतील, आमदार असतील, मान्यवर समोर बसले माझे पत्रकार बंधूंनो, आज ठिकाणी आज या ठिकाणी आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. कारण पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे आत्ताच आपण सांगितलं, बळवंत जाधव साहेबांनी सांगितलं की दोन हजार चोवीसमध्ये आम्ही सगळे म्हणून मोदी साहेबांना परत देशाचा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि ह्या देशाचा विकास होत आहे का? शंभर टक्के होत आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये देश पुढे जात आहे. हे सगळे म्हणून आमच्या ह्यामध्ये आम्ही सगळेजण आम्ही सामील आहोत. आज मोदी साहेबांच्या विचारानं सगळेजण आदरणीय आमचे नेते बाबासाहेब पाटील असतील या ठिकाणी, आदरणीय आमचे बळवंत जाधव साहेब पाटील असतील, हे सगळेजण आम्ही या ठिकाणी एक दिलानं आम्ही काम करत आहोत. आमच्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा पवार साहेब असतील, हे सगळेजण एकत्र येण्याचं कारणच आहे की त्यांचे विचार सगळ्यांचे एकमेकाचे पटलेले आहे. म्हणून आम्ही सगळेजण आर पी आयचे आमचे रामदास आठवले साहेबांचे गट असेल, सगळ्या आपले जे आपले ह्या ठिकाणी आलेले आहेत त्यांचे मी खूप धन्यवाद मानतो. कारण येणाऱ्या भविष्य काळामध्ये जर देश जर कोणाच्या पुढं पुढं जाणार असेल तर फक्त आदरणीय मोदी साहेबांच्या देश पुढे जाणार आहे. म्हणून मला आपल्याला सांगावंच वाटतं पत्रकार बंधूंना की हा देश मजबूत होण्यासाठी आपल्या भारतीय जनता पार्टीचा खासदार जास्तीत जास्तचा बहुमताने निवडून गेला पाहिजे. त्यामुळे सगळे या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित झाले त्यांचे मी धन्यवाद मानतो या ठिकाणी. आणि मोदी साहेबांचे हात बळकट करावे या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि हे सरकार तत्वावर चालावं यासाठी आम्ही सर्वजण या जिल्ह्यामध्ये एक आहोत. सुदैवाने सुधाकररावजी शृंगारेसारखा एक खासदार, माणसातला खासदार, ज्यांनी अंगामध्ये कधी नेतेगिरी दिसू दिली नाही. माझ्या तर म्हणजे त्यांचा परिचय माझा दोन वर्षाखालचाच आहे, परंतु त्यांनी त्यांचं पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये जे भावलं सर ते त्यांचं आहे. आणि या काळामध्ये भविष्यामध्ये आम्ही सर्व जण एकत्रितपणे एक जीवान देशहितासाठी देशहितासाठी एकत्र काम करू. कुणाला काय मिळतंय, मान मिळतंय, खुर्ची कुठं मिळते, कसं मिळतंय. मी किती भाग्यशाली आहे की चंदूसारखा माणूस माझ्यासाठी खुर्ची जाऊन मागं सरकत होतो. म्हणजे दुसऱ्या सरकते काय चंदू कधी?
हे एवढं भाग्य मला लातूरामध्ये मिळालेलं आहे आणि त्या देशहितासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन in the interest of nation सर्वजण मिळून काम करू एवढी खात्री देतो.
आज लातूरमध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महायुतीची या ठिकाणी बैठक आयोजित, पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. लोकसभेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि राज्यामध्ये झालेला हा बदल, आपण सगळेजण एकत्र आहोत आणि भविष्यात आपल्याला एकत्र काम करायचे आहे. कार्यकर्त्यामधला आपल्याला अशा प्रकारे एकत्र काम करायचे आहे ही भूमिका शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि चौदा तारखेला आपला मेळावा या लातूर जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये एकाच दिवशी आणि एकाच वेळेस होणार आहे. आत्ताच आमचे मित्र रमेश आप्पांनी सांगितल्याप्रमाणे, बळवंत भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आणि खासदार सगळ्याचे नावं मी घेत नाहीत, आत्ताच घेतलेले आहेत की आता त्यांनी कोण उमेदवार देणार आहे तो त्यांचा भाग आहे. मला जर विचारलं तर उमेदवाराच्या संदर्भात शृंगारे साहेब आम्हालाही चालतात आणि त्यांच्याकडून आतापर्यंत जे काही कामकाज झालेलं आहे, त्यांनी जे ट्रीटमेंट दिलेली आहे मतदारसंघाला आणि कार्यकर्ता म्हणून, तर अतिशय सरळ आणि सहज उपलब्ध होईल तिथं होण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. सर्वसामान्यांनी कधी त्यांना निमंत्रण दिलं आणि जिथं त्यांना शक्य झालं तिथं जायचा त्यांनी प्रयत्न केला आहे, म्हणून तो त्यांचा भाग आहे. जो उमेदवार देतील त्यांचा आम्ही सगळेजणच मिळून या ठिकाणी महायुती, आमचा राष्ट्रवादी अजितदादा गट आणि आम्ही सगळेजण आर पी आय, बाकीची की सगळी मंडळी, रासप ही सगळी मंडळी आहे. सुरुवातीला आपण अगोदर कार्यकर्त्याचंच मनोमिलन झालं पाहिजे आणि त्या भूमिकेतून आज पत्रकार परिषद आपली घेतलेली आहे. चौदा तारखेला मेळावा होणार आहे आणि निश्चितपणे आपण सांगितल्याप्रमाणे, देशाच्या नेतृत्वाने सांगितल्याप्रमाणे, आत्ताच बळवंत भाऊंनी सांगितलं की या देशाला विकासाकडे नेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचं काम करवणार आहे, ही भूमिका घेण्यासाठी आम्ही सगळेजण इथं उपस्थित आहोत. अजितदादा गटाच्या वतीनं आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि दोन शब्द संपवतो.